सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. रमेश आजगावकर प्रस्तुत आजगावकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ आजगाव, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. आदरणीय मालक रमेश आजगावकर आणि छोटे मालक राकेश आजगावकर दोन हजार चोवीस पंचवीस सालाकरिता घेऊन येत आहेत दशावतार क्षेत्रातील बावन काशी अभिनयानं आणि भाषा प्राबल्यानं कोकणातील दशावतार क्षेत्र समृद्ध करून ठेवणाऱ्या अव्वल दर्जाच्या कलाकारांचा समूह. कलाकार राजपाट भरत नाईक, प्रताप गावडे आणि बाबा सावंत. स्त्रीपाट महेश धुरी आणि नरेंद्र गावडे. खलनायक जगदीश मोरजकर आणि पिंट्या दळवी. नारद महेंद्र मेस्त्री. सहकलाकार निलेश पोळजी आणि मनोहर दाभोलकर. संगीत साथ हार्मोनियम वादक लयपा धाऊसकर, पखवाज अर्जुन सावंत आणि तालरक्षक भरत लाड. विशेष सहाय्यक दशरथ आकेरकर. संपर्कासाठी दूरध्वनी क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौदा त्र्याऐंशी नव्वद. धन्यवाद.